श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या म्हणजेच Ashwini Bhamre Vlogs या यूट्यूब चॅनलवर. आजची कथा आहे श्रद्धा आणि सबुरी, स्वामी समर्थांची खरी शिकवण. तुमची स्वामी समर्थांवरती श्रद्धा असेल तर एक लाईक व्हिडिओला नक्कीच करा. कथा ऐकण्याआधी व्हिडिओला लाईक जरूर करा आणि स्किप न करता व्हिडिओ बघा. एका छोट्याशा गावात गणेश नावाचा तरुण राहत होता. मनाने तो भक्त होता, पण उतावळा स्वभाव त्याचा सर्वात मोठा शत्रू. रोज तो स्वामी समर्थांचं नाव घेत असे, पण मनात नेहमी एक प्रश्न असायचा, मी इतकी भक्ती करतो, मग स्वामींची कृपा माझ्यावर का होत नाही? त्याचा छोटासा व्यवसाय चालवता चालवता तो अडकला. पैसे संपले, आई आजारी पडली आणि मित्रांनी साथ सोडली. रात्री एकटा बसून तो म्हणाला, स्वामी समर्थ, तुम्ही ऐकता का माझं? मी किती दिवस अशी वाट पाहू? त्या शांततेत मंदिरातील घंटा आपोआप वाजली. एक मंद आवाज कानात आला, श्रद्धा ठेव, पण सबुरीही ठेव. त्या क्षणी त्याला वाटलं, स्वामी समर्थ स्वतः त्याच्याशी बोलले, पण अर्थ कळाला नाही. त्याने ठरवलं, मी उत्तर शोधणारच. ही कथा ऐकताना खरंच अंगावर काटे येतात. खूप सुंदर अशी कथा आहे स्वामी समर्थांची, नक्की ऐका. दुसऱ्या दिवशी गावात स्वामी समर्थांचा उत्सव होता. मठात तो गेला आणि एका वृद्ध साधूला पाहिलं. साधू हसत म्हणाला, बाळा, तुला हवं आहे ते मिळेल, पण तू उतावळा आहेस. स्वामी समर्थांची कृपा धीराने मिळते. गणेश म्हणाला, पण मी तर रोज प्रार्थना करतो. साधू म्हणाला, प्रार्थना म्हणजे फक्त शब्द नाहीत, ती श्रद्धेची कृती असते. त्या दिवशी त्याच्या मनात काहीतरी बदललं. काही दिवस गेले. आईची तब्येत आणखी बिघडली. व्यवसाय पूर्णपणे बंद झाला. गणेश कोसळला, म्हणजेच अगदीच कोलमडून गेला. तो रडत रडत म्हणाला, स्वामी, तुम्ही माझं ऐकत नाही. माझं सर्व काही हरवलं. त्या रात्री त्याला स्वप्न पडलं. स्वामी समर्थ तेजाने झळकत त्याच्यासमोर उभे होते. ते म्हणाले, बाळा, जो तुटतो तोच घडतो. तू माझी परीक्षा देत आहेस. जरा श्रद्धा ठेवलीस आणि सबुरीने चाललास तर मी तुला असं देईन जसं तू कल्पनाही केली नसेल.
गणेश उठला. डोळ्यात अश्रू होते, पण मनात नव्या शक्तीचा प्रकाशही होता. त्याने ठरवलं, आता काहीही झालं तरी मी तक्रार करणार नाही. तो रोज स्वामींचं नाम घेत राहिला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भुकेला राहिला तरी म्हणायचा, स्वामींचं नाव म्हणजेच माझं अन्न आहे. हळूहळू परिस्थिती बदलू लागली. बघा किती नामस्मरणात किती ताकद आहे. एक दिवस जुना ग्राहक आला. गणेश, मी परत तुझ्याकडून माल घ्यायचा विचार करतोय. थोडे पैसे मिळाले, दुकान उघडलं. काही महिन्यात तो पुन्हा उभा राहिला, पण त्याने कधी गर्व केला नाही. तो म्हणायचा, हे मी नाही केलं, स्वामी समर्थांनी केलं. बघा, श्रद्धा किती महत्वाची आहे. एक दिवस तो मंदिरात बसला होता. एका वृद्ध स्त्रीने प्रसाद दिला आणि म्हणाली, बाळा, तुझं संकट संपलं आहे. स्वामी समर्थांनी तुझी प्रार्थना ऐकली. गणेश हसून म्हणाला, आई, तुम्ही कोण? ती म्हणाली, मी कोण नाही, फक्त स्वामींचं माध्यम आहे. आणि क्षणात ती स्त्री गायब झाली. त्याच क्षणी त्याच्या आईने हाक मारली, गणेश, मला बरं वाटतंय. ती पूर्ण बरी झाली. त्या क्षणी गणेश रडला, पण तो आनंदाने रडला. त्याला जाणवलं, स्वामी समर्थ प्रत्येक वेळी आपल्या माध्यमातूनच उत्तर देतात. त्याने पुन्हा मठात जाऊन साधूला भेटायचा प्रयत्न केला. तोच साधू पुन्हा तिथे बसलेला दिसला. गणेश म्हणाला, मला आता समजलं, श्रद्धा म्हणजे विश्वास आणि सबुरी म्हणजे त्या विश्वासाची परीक्षा. साधू हसला आणि म्हणाला, बाळा, श्रद्धा आणि सबुरी या दोन पंखांनीच भक्त उडतो. जो उतावळा असतो तो पडतो, जो धीर धरतो त्याला स्वामी समर्थ स्वतः उचलतात. क्षणात मंदिरातील घंटा वाजली, फुलांचा सुगंध दरवळला. गणेशने डोळे उघडले आणि साधू गायब. त्याला कळलं, तो साधू म्हणजे स्वामी समर्थच होते. त्या दिवसानंतर गणेशने जीवनात एक नियम केला. कधी घाई नाही, कधी तक्रार नाही, फक्त नामस्मरण आणि काम.
त्यांचं आयुष्य बदललं. लोक म्हणू लागले, गणेशच्या आयुष्यात चमत्कार झाले. पण तो हसून म्हणायचा, चमत्कार नाही, ही श्रद्धा आणि सबुरीची ताकद आहे. बघा मंडळी, श्रद्धा आणि सबुरी किती महत्त्वाची असते. स्वामींचा किती सुंदर असा संदेश आहे. मंडळी, ही कथा आपल्याला सांगते, स्वामी समर्थांची कृपा लगेच मिळत नाही, ती मिळते जेव्हा आपण धीर धरतो. जेव्हा आपण हार मानतो तेव्हा कृपा थोडी लांब जाते. पण जेव्हा आपण म्हणतो, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो स्वामी, तेव्हा स्वामी स्वतः पुढे येतात. कधी आयुष्यात संकट आलं तर स्वतःला विचारा, मी श्रद्धा ठेवली का? आणि मग म्हणा, मी सबुरी ठेवणार, कारण स्वामी समर्थ माझ्यासोबत आहेत. जीवनात बदल होतो तेव्हा त्रास होतो, पण
पण तो बदल म्हणजे स्वामींचा आशीर्वाद असतो. म्हणून पुढच्या वेळी काही हरवलं, काही उशीर झाला तर चिंता नको. फक्त स्वामी समर्थांचं नाम घ्या आणि म्हणा, स्वामी समर्थ, तुझ्यावर माझा विश्वास आहे. विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा आणि स्वामी समर्थांच्या कृपेचं तेज आपल्या आयुष्यात अनुभवत राहा. जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद मंडळी. असंच प्रेम आणि श्रद्धा ठेवा आपल्या Ashwini Bhamre Vlogs या यूट्यूब चॅनलवर. पुन्हा भेटूया एका नव्या प्रेरणादायी स्वामी संदेशासह. ही कथा, स्वामी संदेश तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.